नमस्कार मित्रांनो, आज सगळा दिवस मीरा भाईंदर किंवा मीरा रोड स्थानकाच्या बाहेर मराठी माणसांनी मराठीसाठी मराठीसाठी जन्मलेल्या पक्षांनी काढलेल्या मोर्चाची चर्चा होती. बाकी विधिमंडळात काय झालं कोणालाही आठवत नाही, कोणी पाहिलं नाही. आणि मीरा रोडमध्ये हे नेमकं काय झालं हे कोणाला कळलं नाही. पण एक गोष्ट मात्र नक्की झाली की मनसेला एक नवीन नेता मिळाला. अविनाश जाधव यांना मनसेत नेतेपद मिळणं ही एक महत्त्वाची गोष्ट आहे. नेतेपद म्हणजे मी त्यांच्याकडे कोणतं पद आहे किंवा कोणती जबाबदारी आहे मी म्हणत नाही आहे, पण मनसेच्या स्थापनेनंतर गेली अनेक वर्ष पक्ष संघर्ष करत असताना जुन्या पिढीतले जे कोणी आमदार होते ते सगळेजण हळूहळू आता अस्ताला लागलेले आहेत. याचं कारण त्या काळात मनसे पक्ष हा एका प्रकारे दादरपुरता मर्यादित किंवा दादर, पार्ले, गोरेगाव, ठाणे, डोंबिवली, पुणे म्हणजे जो जिथे मध्यमवर्गीय आणि उच्च मध्यमवर्गीय वस्ती आहे अशा ठिकाणी पक्षाचं एक स्थान होतं. आज ते किती आहे याच्याबद्दल वाद होऊ शकतो, पण ते स्थान होतं. पण त्याच्या पुढे गेली काही वर्ष म्हणजे मनसेचा निवडणुकातला परफॉर्मन्स सातत्याने एक शून्य एक शून्य अशा प्रकारे चालू असताना हे जे सगळे जुन्या पिढीतले जे काही नेते होते त्यातले काही भाजपात गेले, काही शिवसेनेत गेले, काही पक्षातल्याच पक्षात अस्ताला निघाले आणि त्यामुळे एक नवीन नेतृत्व पक्ष टिकण्यासाठी आवश्यक आहे. आणि बाळा नांदगावकर आणि संदीप देशपांडेंच्या पलीकडे कोण हा प्रश्न होता, त्याचं उत्तर आज मिळालं. पण जो प्रश्न आहे की आजच्या आंदोलनातनं नेमकं काय साध्य झालं, म्हणजे आजचं आंदोलन हे मनोज जरांगे पाटलांचं आंदोलन त्यांच्या आणि त्याच्यात उपोषणाच्या वेळेला झालेली मारहाण आणि त्याच्यातनं एक मराठा आंदोलनाला एक नवीन ऊर्जा मिळाली होती, एक नवीन स्फूर्ती मिळाली होती. तशा प्रकारे मराठीच्या आंदोलनाला, मराठीसाठीच्या राजकारणाला आजच्या आंदोलनातनं काही गती मिळणार का? हे आंदोलन झालं तसंच हे शांत होणार आणि पुढच्या दोन चार दिवसांनी लोक हा विषय विसरून जाणार.
हा प्रश्न आहे. पण आज एक गोष्ट जाणवली, ती म्हणजे आमदार आणि मंत्री प्रताप सरने सरदेसाई सॉरी प्रताप सरनाईक यांची जी त्रेधा तिरपीट उडाली ती बघून कोणाच्या तरी पायाखालची जमीन सरकली असल्याचा अंदाज आला. सरनाईक जे वागले त्याचं समर्थन केलं जाऊ शकत नाही. तुम्ही राज्य सरकारमध्ये आहात, तुम्ही मंत्री आहात, सरकार जे काही करतंय ती मंत्री म्हणून तुमची जबाबदारी आहे. पोलीस सरकारच्या हाताखाली काम करतात, प्रशासनाच्या खाली येतात. आज जे काही झालं म्हणजे पोलिसांनी मोर्चाला परवानगी दिली का, कारण त्याच्याबद्दलही अविनाश जाधव यांचं एक एक व्हर्जन आहे, एक भूमिका आहे. देवेंद्र फडणवीसांनी विधिमंडळाच्या बाहेर पत्रकारांशी बोलताना सांगितलं, त्यांची एक वेगळी व्हर्जन आहे. आणि त्यामुळे त्यातलं काय खरं काय खोटं याच्यात मी आत्ता तपशिलात जात नाही. पण एक गोष्ट मात्र नक्की आहे की पोलिसांनी जे केलं त्याची पाठराखण करणं हे सरकारचं कर्तव्य आहे. असं काही झालेलं नाही आहे की पोलिसांनी अमानुष बळाचा वापर केला, लाठीचार्ज केला, गोळीबार केला आणि त्यामुळे पोलिसांनी जे काही केलं ते योग्य असेल अयोग्य असेल, सरकारनी त्याची पाठराखण करणं आवश्यक आहे. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहेत, ते गृहमंत्री आहेत आणि त्यामुळे पोलीस ही त्यांची जबाबदारी आहे. पण शिक्षण खातं हे काही देवेंद्र फडणवीसांची जबाबदारी नाही आहे. शिक्षण मंत्री शिवसेनेचे दादासाहेब भुसे आहेत आणि त्यामुळे हा हिंदी भाषा सक्तीचा किंवा हिंदी भाषा शिकवण्याचा जो विषय आहे त्याची जबाबदारी तसं बघायला गेलं तर दादा भुसेंची आहे. परंतु मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस मंत्रिमंडळाचे प्रमुख आहेत आणि त्यामुळे कोणत्याही विभागाने घेतलेल्या निर्णयाची जबाबदारी ही शेवटी देवेंद्र फडणवीसांची आणि सरकार म्हणून सगळ्यांची ही कलेक्टिव्ह रिस्पॉन्सिबिलिटी आहे आणि ती त्यांनी उचलायला हवी. आणि त्याच्यामुळे काही चूक झाली तर त्याची किंमतही सगळ्यांनी भोगायला हवी, सगळ्यांना ती चुकवायला हवी. तिथे तुम्ही असं म्हणू शकत नाही की हा विभाग आमच्याकडे नाही आणि त्यामुळे त्या निर्णयाची जबाबदारी आमची असू शकत नाही. की पोलिसांनी मंत मोर्चाला परवानगी दिली नाही ही अतिशय चूक चुकीची गोष्ट होती आणि मी स्वतः मंत्री म्हणून मोर्चात सहभागी व्हायला जाणार आहे.
हे योग्य नाही. आणि झालंही तसंच. प्रताप सरनाईक तिकडे गेले, पण ज्या प्रकारे मनसेच्या कार्यकर्त्यांनी आणि उबाठा सेनेच्या कार्यकर्त्यांनी त्यांची हुरी उडवण्याचा प्रयत्न केला, त्यातनं सरनाईकांनी नेमकं काय साध्य केलं हा प्रश्न आहे. म्हणजे तसं बघायला गेलं तर फडणवीस या हिंदीच्या मुद्द्यावर म्हणू शकले असते की जो काही निर्णय होता तो शिवसेनेचा निर्णय, तो भुसेंचा निर्णय, त्याला माझा काही संबंध नाही. पण असं नसतं. तीच गोष्ट मनोज जरांगेंच्या आंदोलनाच्या वेळेला झाली होती. तेव्हा हा तेव्हाही पोलिसांनी त्यांना जे त्यावेळेला योग्य वाटलं ते केलं होतं, पण त्याची जबाबदारी मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीसांवर आली होती. कारण आणि नुसते आली नव्हती तर त्याच्या मागे काही कट कारस्थान आहे आणि मुख्यमंत्र्यांनीच मराठा आंदोलकांना मारहाण करायला पोलिसांना सांगितले असेही आरोप झाले होते. पण ते सगळे देवेंद्र फडणवीसांनी शांतपणे सहन केले. एका प्रकारे ते विषासारखे असून गिळले आणि त्याचा परिणाम तुम्हाला दिसतोय. तेव्हा उपमुख्यमंत्री असलेले फडणवीस गृहमंत्री तेव्हाही होते, आता मुख्यमंत्री झाले. आणि त्यामुळे जेव्हा तुम्ही सत्तेवर असता तेव्हा तुम्हाला ही जबाबदारी घ्यायला हवी. ही गोष्ट ही नक्की आहे की मीरा भाईंदरची जी एक वेगळीच ठेवण आहे, मी काही खूप जास्त या भागात सध्या जात नाही, पण दोन हजार पाच सहा साली मी जेव्हा उत्तनला रामभाऊ म्हाळगी प्रबोधिनीसाठी काम करायचो तेव्हा या भागात बऱ्यापैकी जाणं येणं व्हायचं. आणि तेव्हा संपूर्ण घोडबंदर रस्त्यावर गोठे होते आणि ठाण्याला जेव्हा एका प्रकारे पूर्वी तिथे एक टोल नाका होता आणि तो टोल नाका गेल्यावर अक्षरशः तुम्ही जंगलात आलात असं वातावरण होतं. आत्ता मी दोन तीन महिन्यापूर्वी जेव्हा एका लग्नासाठी बोरिवलीला गेलो होतो तेव्हा मला धक्का बसला, कारण हा जो मधला जंगलपट्टा आहे तो कुठे गेला कळलंच नाही. म्हणजे शहरीकरण आणि कॉन्क्रीटच्याच जंगलातनं आपण फिरतोय आणि या जंगलासाठी म्हणजे आरेच्या जंगलासाठी आंदोलन करणारे आदित्य ठाकरे किंवा इतर कोणी, हा जो संजय गांधी नॅशनल पार्कचा भाग होता म्हणजे ठाण्याच्या घोडबंदर रस्त्यावरून जेव्हा तुम्ही ठाण्यातनं बाहेर पडता आणि काशीमिरा हद्दीत तुम्ही शिरता, या सगळ्या भागात इतक्या गिचमिडीनी इमारती उभ्या राहिलेल्या आहेत. आणि या इमारतीत मला नाही वाटत कोणी फारसे मराठी लोक राहतात, त्याच्यातही आलेले सगळे परप्रांतीय आहेत. आणि त्यामुळे तिथे जी सगळी विकासाच्या नावावर ज्या काही वस्त्या वाढलेल्या आहेत त्याची जबाबदारी ही तिथल्या स्थानिक आमदारांची आणि लोकप्रतिनिधींची आहे. आणि मग एकदा मराठी माणसाचा टक्का इतका खाली गेल्यावर आणि त्याच्यात पुन्हा अशी परिस्थिती आहे की तिथे मराठी माणसाचा टक्का खरंच कमी आहे.
जे परप्रांतीय आहेत त्याच्यामध्ये गुजराती आणि जैन, मारवाडी यांचा आकडा खूप मोठा आहे, तो भाईंदरच्या एका भागात आहे. पण आता भाईंदर पश्चिमेला आणि मीरा रोडला खूप मोठ्या संख्येने मुस्लिम वस्ती तिथे वाढलेली आहे. मीरा रोडला तर म्हणतात की बरेचसे बांगलादेशी राहत आहेत आणि त्यामुळे त्यांचा पराभव करण्यासाठी हिंदूंना मराठी अमराठी भेद विसरून एकत्र यावं लागतं. पण तरी देखील त्यांच्यातली जी टेन्शन्स आहेत, त्यांच्यातला जो एक जे संबंध आहेत, त्यांच्यातले जे वाद आहेत आणि प्रत्येक समाजात आणि दोन समाजात वाद असणं हे स्वाभाविक आहे, पण ते मध्ये मध्ये उफाळून येणं हे स्वाभाविक आहे. कारण जर दोघे एकत्र आले नाहीत तर निवडणुका जिंकता येत नाहीत. पण त्या दोघांच्यातही त्यातला गुजराती जैन समाज हा उद्योजक असल्यामुळे, आर्थिकदृष्ट्या अधिक सधन असल्यामुळे अनेकदा असं होतं की जैन समाजाच्या पर्युषणाच्या काळात किंवा इतर अनेकदा त्यांच्याकडनं तिथे शाकाहार किंवा या प्रकारचा गोष्टी थोपवण्याचा प्रयत्न केला जातो किंवा त्यांच्याकडनं त्यांच्या श्रीमंत असण्यामुळे जो एक त्यांचा प्रभाव प्रशासनावर असतो तो दिसतो आणि त्याच्यातनं जो तिथला मूळ मराठी समाज आहे त्याला वाटणारी अस्वस्थता ती देखील असणं स्वाभाविक आहे. आणि त्यामुळे हे आंदोलन ज्या गोष्टींमुळे सुरू झालं, म्हणजे पहिले ती मारहाण झाली, मग त्या मारहाणीविरुद्ध तिथल्या व्यापाऱ्यांनी मोर्चा काढला आणि मग ते व्यापारी मोर्चा कसा काढू शकतात, म्हणजे महाराष्ट्रात मराठी माणसाच्या राज्यामध्ये असे गुजराती मारवाडी व्यापारी मोर्चा कसा काढू शकतात, म्हणून त्याला प्रतिमोर्चा काढायचा आणि तो त्या भागातनं काढायचा. पण गंमत म्हणजे आज हे सगळं आंदोलन झालं, त्याच्यामध्ये नितीन सरदेसाई, संदीप देशपांडे वगैरे रेल्वेने आले, राजन विचारे त्याच्यामध्ये आले, प्रताप सरनाईक आले, त्यांच्यावर बाटली भिरकावण्यात आली. पण ते झाल्यावर पुन्हा सगळेजण नाही, आता आपण सगळेजण खेळीमेळीने राहूया, सगळेजण एकत्र राहूया. म्हणजे जर एकत्र राहायचं, आणि ही चांगली गोष्ट आहे, मी, मी काही समाजा समाजात तेढ निर्माण व्हावी, वाद निर्माण व्हावा असं म्हणत नाही, पण सगळ्यांनाच इथे राहायचा अधिकार आहे, आपण सगळेच इथे गुण्यागोविंदाने राहू, हेच जर असेल तर मग हे आंदोलन आणि प्रति आंदोलन करायची काय गरज होती? तेव्हाच जर या गोष्टी सामोपचारांनी मिटवता आल्या असतात. आणि त्यामुळे हा प्रश्न मनसेसाठी आणि उबाठा सेनेसाठी महत्त्वाचा आहे की मराठीचा मुद्दा ठीक आहे, कोणी म्हणेल निवडणुकांच्या तोंडावर, कोणी म्हणेल परिस्थितीनुसार ऐरणीवर आणला, पण हा मुद्दा आणखीन किती काळ पुढे रेटता येईल? कारण दोन्ही पक्षांना जाणीव आहे की मुंबईचं आणि महामुंबईचं वास्तव बदललेलं आहे आणि तुम्ही केवळ मराठीच्या मुद्द्यावर निवडणुका जिंकू शकत नाही. आणि त्यामुळे हे आंदोलन पुढे न्यायचं असेल तर ते कशा प्रकारे, कारण कुठल्याही म्हणजे निवडणुकांच्या तुम्हाला जर विजय मिळवायचा असेल तर त्या मतदानाच्या दिवशी तो विषय शिखरावर असला पाहिजे. जर मतदानाच्या दिवशी त्या विषयातली हवा निघून गेली असेल तर मत लोक मग दुसऱ्या विषयावर मतदान करतात. म्हणजे मनोज जरांगेंच्या आंदोलनाचं हे असंच झालं की त्यांनी आधीच पीक गाठला होता आणि त्यामुळे जेव्हा विधानसभा निवडणुका आल्या आणि जेव्हा खरोखर देवेंद्र फडणवीसांना धडा शिकवायची वेळ आली होती, म्हणजे त्यांच्या दृष्टीने जे सगळ्या मराठा समाजाला आरक्षण न मिळायला जबाबदार असलेले फडणवीस, म्हणजे प्रत्यक्षात काय आहे मी मीही जाणतो, तुम्ही जाणता, पण पण त्यांना धडा शिकवायची वेळ आली तेव्हा या आंदोलनाच्या फुग्यातली हवा ऑलरेडी निघून गेली होती आणि त्यामुळे त्याचा परिणाम काही झाला नाही. अर्थात सरकारने आणलेल्या बाकीच्या योजना आणि बाकीचेही फॅक्टर्स आहेत, पण तसा जर महापालिकेच्या निवडणुकांमध्ये मराठीचा मुद्दा आणायचा असेल तर आपल्याला नेमकं काय करायचंय, काय साध्य करायचंय, काय मागायचंय याची स्पष्टता मला अजूनही दिसत नाहीये. आणि जर ही स्पष्टता नसेल तर ते आंदोलन, तो जो दोन समाजात एकमेकांबद्दलचा असलेला अविश्वास, राग, ह्याच्यातनं ती एक रिॲक्शन चार सहा ठिकाणी येऊ शकेल, पण तो निवडणुकीत मुद्दा असणार नाही. आणि त्यामुळे हा मनसे आणि उबाठा सेनेला विचार करायचा आहे. उबाठा सेनेला तर हाही विचार करायचा आहे की मराठी मतं मिळवताना आपली मुस्लिम मतांचं काय होणार, हाही विषय त्यांच्याकडे आहे. काँग्रेसचं काय करायचं हा देखील विषय. काँग्रेसही या सगळ्याबद्दल अशी अतिशय सावधतेने या सगळ्याकडे बघते, पण हा मुद्दा त्याचा विचार करायला पाहिजे. आणि या बाबतीत मला असं वाटतं की ज्या प्रकारची भूमिका आज प्रताप सरनाईक यांनी घेतली, तुम्ही सरकारमध्ये आहात, तुम्ही मंत्री आहात, तुम्ही जर सत्ताधारी पक्षाचे फक्त आमदार असाल तर मी समजू शकतो, कारण मग तुम्ही तुमचं मत मांडू शकता. पण सत्ताधारी पक्ष आणि सरकार या दोन वेगळ्या गोष्टी आहेत. जेव्हा तुम्ही सरकारमध्ये असता तेव्हा तुम्ही त्या टीमचा भाग असता, तेव्हा ती सामूहिक जबाबदारी तुम्हाला घ्यायला पाहिजे. आणि तिथे अशा प्रकारची विधानं करणं, आंदोलनात सहभागी हे करणं हे कुठेतरी पायाखालची जमीन सरकल्याचं लक्षण आहे. पण एक गोष्ट मात्र खरी की महाराष्ट्राच्या राजकारणात, खास करून शहरी राजकारणात मराठीचा मुद्दा आता म्हणजे जो शाळेमध्ये प्राथमिक शिक्षणात हिंदी विषय शिकवण्यावरनं सुरू झाला होता तो आता त्यांनी आपला पैस अधिक वाढवलेला आहे. फक्त हा मुद्दा निवडणुकांचा मुद्दा बनणार की नाही ते माहिती नाही, कारण अजून घोडा मैदान लांब आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.